नमस्कार मंडळी, मी आहे संध्या, Beauty with Sandhya. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा घरगुती उपाय जो केस गळती थांबवतो, केसांना शाईन देतो. एका पातेल्यात एक ग्लास पाणी घाला व ते व्यवस्थित उकळायला ठेवा. आता त्यात 4 चमचे जवस घाला व ते व्यवस्थित 15 मिनिट उकळायला ठेवा. गॅस मंद आचेवर ठेवावी, जेणेकरून ते व्यवस्थितपणे उकळल्या जाईल. नंतर ते थंड झाल्यानंतर गाळून आपल्याकडे कॅस्टर ऑइल म्हणजेच अरंडियल तेल आणि एसेन्शियल ऑइल आणि ग्लिसरीन असल्यास ते तिन्ही पण टाकावे. म्हणजेच अरंडियल तेल 1 चम्मच, एसेन्शियल ऑइल म्हणजेच लेव्हेंडर एसेन्शियल ऑइलचे 4 ड्रॉप त्यात टाकावे आणि ग्लिसरीन असल्यास म्हणजेच त्याने केस मुलायम होते म्हणून ते ग्लिसरीन असल्यास ते पण अर्धा चम्मच किंवा थोडं पण टाकलं तरी चालेल आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. ते घट्ट होते व्यवस्थित, म्हणजे जेली फॉर्ममध्ये येते आणि ते व्यवस्थित आपल्या केसांच्या मुळापासून ते टोकापर्यंत.